अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हेच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आज आहे वार शनिवार आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा. तर आजच्या दिवशी आपल्याला शनिवारच्या दिवशीच एक तर संपूर्ण घराची आपल्याला साफसफाई करायची असते. तर साफसफाई केल्याने संपूर्ण घराची जर आपल्याला साफसफाई फक्त करायची असेल तर फक्त हा शनिवार असतो आणि शनिवारच्या दिवशीच आपल्याला घराची साफसफाई करायची असते. कारण की बाकीच्या दिवशी इतर दिवशी काही नसतं, पण शनिवारच्या दिवशी शनिदोषापासून पण मुक्तता मिळते आणि देवी लक्ष्मी शनिवारच्या दिवशी आपल्याला साफसफाई केल्याने आपण म्हणतो ना की लक्ष्मी स्वरूप म्हणजेच झाडू हा आपल्याला शुक्रवारच्या दिवशी नवीन आणायचा आहे आणि शनिवारच्या दिवशी तो आपल्याला वापरायचा काढायचा आहे. तर त्याचं कारण असं असतं की शनिवारच्या दिवशी आल्यानंतर त्याच दिवशी आपल्याला लगेच झाडूनी झाडायचं नसतं आपलं घर वगैरे. तर आल्यानंतर त्याची आपण पूजा करायची असते, हळदी कुंकू लावून तो आपल्याला देवासमोर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी शनिवारी आपल्याला ते वापरात काढायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण हा साफसफाईसाठी शनिवारच्या दिवशी आपण तो काढू शकतो. त्याला कारण असं आहे की शनिवारच्या दिवशी शनिवार हा दिवस एकतर शनीचा असतो आणि शनीची साडेसाती, मुक्तता ह्या सर्वांपासून <coughs> आपल्याला घर स्वच्छ करायचं असेल, जी देवी माता लक्ष्मीची जी बहीण आहे अलक्ष्मी, तिला जर आपल्याला घराच्या बाहेर काढायचं असेल तर तो वार शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करता येते. कारण इतर दिवशी आपल्याला काही जमत नाही आणि शनिवार रविवार अशा सुट्ट्याही असतात, त्या दिवशी शनिवारच्या दिवशी आपल्याला साफसफाई घरातली करता येते. साफसफाईसाठी खरं तर शनिवार हाच निवडला जातो. शुक्रवारच्या दिवशी बाकीच्या दिवशी आपल्याला ते साफसफाई करता येते, पण संपूर्ण घराचा जो आपला केर कचरा जर असेल तर तो आपल्याला शनिवारच्या दिवशीच बाहेर काढायचा आहे. जास्त प्रमाणातला अगदी खालून वरून आतून बाहेरून साफसफाई जर करायची असेल तर ती शनिवारचा दिवस आहे. तर त्या दिवशी आपल्याला साफसफाई करायची आहे. अतिप्रमाणात आपल्याला त्या दिवशी घराचे आपले फॅन किंवा जाळे वगैरे झालेले असेल, घराला मकडी वगैरे झालेली असेल तर सर्वात अगोदर आपल्याला जाळ्या वगैरे काढून ते स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे फॅन आहेत ते फॅन वगैरे स्वच्छ वगैरे पुसून घ्यायचे आहेत. आपल्या घरामध्ये असे छोटे छोटे फ्लॉवर लावलेले असतात, ते त्या झाडांची आपल्याला स्वच्छता पाणी वगैरे शिंपडून त्या झाडांना पण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. घरामध्ये आपण फोटो फ्रेम असं लावलेलं असतं. आजकाल तांब्याचे सूर्य, ज्यांच्या घरामध्ये प्रकाश पडत नाही त्यांच्या घरामध्ये तांब्याचे सूर्य वगैरे लावलेले असतात. तर ते सगळं आपल्याला सर्व अशा काही छोट्या छोट्या जे आपण शोपीस ठेवतो, त्या सर्व अशा वस्तू आहेत त्या सर्व आपल्याला पुसून वगैरे काढायच्या आहेत. आपले TV, teapoy, आपल्या घरामध्ये सोफे, ह्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, दरवाजे वगैरे हे सर्व आपल्याला उंबरठा आहे ते उंबरठ्यात आपण रोज पुसूनच काढावं, पण शक्यतो दरवाजा हा शनिवारच्या दिवशी आपण पुसून काढायचे आहेत. आपल्या घराच्या खिडक्या, दरवाजे, सोफे, आपल्या किचनच्या ज्या टाईल्स असतात त्या किचनच्या काचा वगैरे, खिडक्या वगैरे, आपल्या बेडरूमचे डोर, बाल्कनी वगैरे हे सगळं जे ग्रिल्स वगैरे असतात ना ते सर्व शनिवारच्या दिवशी पुसून घेतल्यानंतर आपल्याला शनिदोषापासून पण मुक्ती मिळते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. आपण टॉयलेट, बाथरूम, बेसिंग, फरशी वगैरे हे आपण रोजच्या रोज क्लीन करतच असतो, पण त्या दिवशी आपल्याला अजून खूप काही बाकीच्या पण गोष्टी करायच्या असतात. ती म्हणजे ही पूर्ण घराची साफसफाई. पूर्ण घराची साफसफाई केल्याने शनिदोषापासून पण मुक्तता होते आणि माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी जर आपल्या घरी असेल तर तिची पण आपल्यापासून सुटका होते. तर माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी तिची पण आपल्यापासून सुटका होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते आणि अनंत नांदते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत, करायच्या आहेत. कापूर, ते पाण्यामध्ये गोमूत्र, कापूर हे असं आपल्याला टाकायचं आहे. मीठ, मोठे मीठ, कापूर, गोमूत्र, पाणी आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला हळद टाकून हे पुसायचं आहे. फक्त गुरुवारच्या दिवशीच आपल्याला गुरुग्रहाचा म्हणजे बृहस्पती ग्रहाचा आपल्याला पिवळा रंगाशी संबंध असतो, म्हणून फक्त पिवळी रंग म्हणजे पिवळा रंग म्हणजे हळद हे आपल्याला गुरुवारी वापरायचे आहे, इतर दिवशी ते वापरायचे नाही आपल्याला. आणि गुरुवारच्या दिवशी शक्यतो म्हणतात पण फरशी पुसू नये, काही जण पुसतात तर काही जण नाही पुसत. तर ह्या छोट्या छोट्या वस्तू आहेत. गुरुवारच्या दिवशी आपण पायपुसणी, सॉरी शनिवारच्या दिवशीच आपण हे पायपुसणी, बेडशीट वगैरे आपण हे सगळं बदलू शकतो. घरातली ही घाण घुण आपण बाहेर काढू. तर उद्या आपणाला गुरुपौर्णिमा असल्यामुळे आपल्याला घराची साफसफाईबरोबर आपल्याला गुरूंचे म्हणजेच आपल्या गुरुमंत्रांचे आपल्याला उच्चारण करायचे आहेत. तर हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला करायच्या आहेत. गुरूंची सेवा करायची आहे. सर्वात सर्वात अगोदर तर आपले आईवडील हे आपले गुरु आहेत, त्याच्यानंतर आपले जे शिक्षक असतात ते आपले गुरु आहेत, त्याच्यानंतर आपल्याला जे आदराने आपण जे आपले मोठे असतात ते पण आपले गुरुच असतात. तर गुरूंची सकाळी उठल्यानंतर तुम्ही खरंच आपल्या आईवडिलांचे आशीर्वाद घ्या, आपल्या गुरूंचे आशीर्वाद घ्या, आपल्या शिक्षकांचे आशीर्वाद घ्या. त्यांचे आशीर्वाद घेतल्यानंतर त्यांना नमन करा आणि तुमच्या दिवसात तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही गुरूंचं स्मरण करून त्यांना तुम्ही जपा. आयुष्यभर आदराने त्यांना व्यवस्थित तुम्ही जपा. एवढंच मी सांगते आणि हा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा.